Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा linear equation in two variable आपलं लेसन झालेला आहे. Problem Set 5 पण आपण कंप्लीट करणारच आहोत लवकरात लवकर. Problem Set 5चे जे आहेत तो आपण क्वेश्चन नंबर 3 आपण कंप्लीट केलेला आहे. आता आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 4 की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामसाठी. सो क्वेश्चन नंबर 4 काय आहे बघा, 4 किंवा 5 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. चला बघूया question number 4 from your problem set 5. So student, this is your first example. Question number 4 मधलं हे फर्स्ट एक्झाम्पल आहे. कम्प्लिटली 5 मार्क्स किंवा 4 मार्क्ससाठी तुम्हाला विचारलं जाणार आहे 10 स्टँडर्डमध्ये आणि 9 स्टँडर्डमध्ये सुद्धा. आता अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे म्हणून घाबरून जायचं काही काम नाही आहे. मग पहिले काय करायचं, नेहमीप्रमाणे इक्वेशन सॉल्व्ह करताना दिलेल्या इक्वेशनला इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 असं नाव देऊन घ्यायचं आहे आणि नंतर मग विचार करायचा की अरे आपण हे जे एक्झाम्पल आहे ते कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो, काय करू शकतो, आपण इलिमिनेशन मेथड वापरू शकतो की सायमल्टेनियस इलिमिनेशन मेथड की सबस्टिट्यूशन मेथड वापरू शकतो. मग आता फर्स्ट आणि सेकंड मी त्यांना नाव देऊन घेतलं. मग आता सगळ्यात पहिले मी इथे ऑब्झर्व करेल की या 3 आणि 4चा मला प्रॉब्लेम आहे. या 3 4मध्ये मुळे माझं इक्वेशन तयार होत नाही आहे. इक्वेशन नंबर 1मधून 2 ॲड करू शकते किंवा मायनस करू शकते, हे करू शकत नाही. मग मी काय करू शकते, या 3 आणि 4चं LCM काढू शकते आणि त्याला तेवढ्याने जर मल्टिप्लाय केलं तर मग मला काय मिळणार आहे, सिम्पल इक्वेशन इथे मिळणार आहे. आता 3 आणि 4चा LCM find करायचं तुम्हाला मेथड सगळ्यांना माहिती असेल. मग 3 1 जा 3 हा 4 ॲज it is, नंतर 2ने भाग दिला, 2 1 जा 2, 2 2 जा 4, परत 2 1 जा 2, म्हणजे 3 2 जा 6, 6 2 जा 12. 12 काय झाला त्याचा LCM, आपण काय म्हणतो त्याला लसावी म्हणत असतो. मग <clears throat> इक्वेशन नंबर 1ला आपल्याला बोथ साईडला काय करावं लागेल, 12ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, जेणेकरून हे जे 3 आहे तो कट होईल आणि हा 4 पण कट होणार आहे. So multiply <clears throat> equation number 1 by 12, 12ने आपण इथे मल्टिप्लाय करणार आहोत. सो कशा पद्धतीने x upon 3 इथे 12ने करणार, प्लस y upon 4 इथे पण 12ने करणार आणि 4 इंटू 12 करणार. 3 1 जा 3, 3 4 जा 12, 4 1 जा 4, 4 3 जा 12. हां, मग इथे काय आला 4 इंटू x, 4x आला. इथे plus as it is 3 into y, 3 y आला, 4 12 4 जा 48 आलं आणि याला इक्वेशन नंबर मग तुम्ही 3 नाव देणार आहात. येते लक्षात? पहिले मी काय केलं, हे कट करण्यासाठी याचा LCM find करून घेतलेला आहे. आता 2 आणि 4, 2 आणि 4चा LCM काय आहे, ऑब्व्हियसली 4 असणार आहे. इथे तुम्ही पाहिजे तर काढून बघा, 2 आणि 4चा LCM, 2 1 जा 2, 2 2 जा 4 आणि मग 2 1 जा 2 2, म्हणजे 4 हा काय झाला LCM. म्हणजे जेव्हा एकमेकांच्या पाड्यात असतो तेव्हा मोठी संख्या काय असते, LCM असते. मग मल्टिप्लाय Multiply equation number 2 by 4. याला 4ने मल्टिप्लाय करूया. 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर बघा, x upon 2 into 4 minus y upon 4 into 4, 1 into 4, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 4 1 जा 4, 4 1 जा 4. ओके, आणि मग आता तुम्ही जर इक्वेशन नंबर 3 बघितलं, इथे काय आलं? 4x plus 3y is equal to 48 आलं. आणि इक्वेशन नंबर 4 बघितलं तर 2x minus y is equal to 4. मग आपण काय करू शकतो? हा जो वाय आहे, सबस्टिट्यूशन मेथड पण वापरू शकतो, वायची व्हॅल्यू इक्वेशन नंबर 1मध्ये टाकू शकतो, किंवा काय करू शकतो, या वायला जर 3ने मल्टिप्लाय केलं तर plus 3y minus 3y cancel होणार आहे. मग multiply equation number 4 by 3, 3ने multiply करून बघूया. आता डायरेक्टली करणार आहोत याला आपण 3ने मल्टिप्लाय, 3 2 जा काय झाले? 6 झाले, minus 3 into y 3y आणि 3 4 जा 12 झाले आणि हे झालं इक्वेशन नंबर 5. आणि फायनली इक्वेशन नंबर तुमचं 3 आणि 5 ऑब्झर्व करा. 3 कोणता आहे हे बघा, 4 कोणता, 5 कोणता हे बघा. याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? Plus 3y minus 3y आपण कॅन्सल करू शकतो by adding both equation. So add equation number 5 plus 3. काय करूया आपण? ॲड करूया. 5 काय आहे? 6x minus 3y is equal to 12 आणि तुमचं 3 काय आहे रे? 3 4x plus 3y is equal to 48. Okay, add करायचं म्हणजे कुठलेही चिन्ह आपल्याला इथे बदलावे लागणार नाही आहे. मग 6 प्लस 4 काय झाले तुमचे? 10x झाले, plus 3y minus 3y cancel झाले आणि 8 plus 2 10, 4 plus 1 5 plus 1 6. Okay, so 10x is equal to 60. एक्सची value लगेच मिळून जाईल. देअरफोर ओके, हा 10 काय आहे इथे तुमचा मल्टिप्लाय इकडे जाताना डिव्हाइड, 10 1 जा 10, 10 6 जा 60. सो एक्सची व्हॅल्यू फायनली मिळालेली आहे 6. आता एक्सची जर व्हॅल्यू तुम्हाला मिळाली तर तुम्हाला वायची व्हॅल्यू पण इझिली मिळू शकतो. ही जी व्हॅल्यू आहे तुम्ही कुठल्याही एका इक्वेशनमध्ये टाका, इक्वेशन नंबर 3मध्ये टाका किंवा 4मध्ये किंवा 5मध्ये टाका. आपण 4मध्ये, 4 थोडं सोपं वाटतं बघा, 4मध्ये टाकूया. So putting the value of x, काय value of x is equal to 6 in equation number 4मध्ये टाकते. मला ते थोडं सोपं वाटते हां कॅल्क्युलेशनच्या दृष्टीने, म्हणून त्याच्यात आपल्याला जे सोपं वाटतं कॅल्क्युलेशनला आपण तीच स्टेप करायची आहे. सो 2 इंटू ह्या एक्सच्या ऐवजी आपण काय करणार? ही 6 व्हॅल्यू टाकणार आहे. 6 minus y is equal to 4, 6 2 जा 12 minus y is equal to 4. Okay, so here minus y is equal to हा प्लस 12 होता, इकडे जाताना मायनस 12. सो काय झालं तुमचं? 4 4मधून 12 जाऊ शकत नाही, म्हणून 12मधून 4 मायनस करणार. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 अँड 12. किती उरले? -8. चिन्ह मोठ्या संख्येचं, दोन्ही मायनस असेल तर मायनस चिन्ह निघून जातं आणि प्लस होतो. So y is equal to 8. आणि फायनली आपल्याला सोल्युशन ऑफ इक्वेशन इथे मिळालेलं आहे. सोल्युशन ऑफ इक्वेशन मिळालं x is equal to 6 आणि y is equal to 8. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4मध्ये हे पहिलं सायमल्टेनियस इक्वेशन की जे तुम्हाला 4 किंवा 5 मार्काला एक्झाममध्ये येऊ शकतं, ते मी तुम्हाला सोडून दाखवले. पण हे एक्झाम्पल थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. तुम्हाला इथे डिनॉमिनेटरला म्हणजे छेदस्थानी अशा पद्धतीने संख्या दिली असणार आहे, त्याचा लसावी तुम्हाला म्हणजे LCM find करावा लागणार आहे. मग 3 आणि 4चा मी 12 केला, मग दोन्ही साईडला मी 12ने मल्टिप्लाय केल्यानंतर मला एक इक्वेशन मिळालं. इथे पण मी 2 आणि 4चा LCM 2 4 घेतला, 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर मला एक इक्वेशन मिळालं हे. नंतर मी दोन्ही ऑब्झर्व केलं तर माझ्या अशा लक्षात आलं की मी एक तर सबस्टिट्यूशन मेथड वापरू शकते किंवा इलिमिनेशन मेथडसाठी मला काय करावं लागेल, याला 3ने मल्टिप्लाय करावं लागेल. 3ने मल्टिप्लाय केल्यानंतर मला हे इक्वेशन मिळालं. हे दोघांचं ऑब्झर्व केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण ॲड केल्यानंतर आपल्याला लगेच एक्सची व्हॅल्यू मिळाली. एक्सची व्हॅल्यू मिळाली ती मी एका इक्वेशनमध्ये कुठल्याही सोप्या इक्वेशनमध्ये टाकायची, वायची व्हॅल्यू मिळाली. सो अशा पद्धतीने तुमचा जो क्वेश्चन नंबर 4 आहे त्याच्यातला आपण पहिला सब क्वेश्चन बघितला आहे. सगळ्यांनी छान सोडवा, तुम्ही सराव करा, आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळणार आहे, कारण खूप सुंदर आणि खूप छान लेसन आहे. खूप आवडतो मला हा लेसन, तुम्हाला पण खूप आवडेल. जर तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये इंटरेस्ट नसेल तर इंटरेस्ट निर्माण होईल यासारखे या प्रकारच्या उदाहरणांमुळे. चला बघूया next question. So student, this is question number 2 in your question problem set. Question number जो 4 आहे त्याच्यातला सेकंड हा सब क्वेश्चन आहे. सेम त्याच प्रकारचं एक्झाम्पल आहे की इथे तुम्हाला डिनॉमिनेटरला काही संख्या दिलेल्या आहे आणि त्याचा LCM find करून मग आपल्याला ते इक्वेशन सॉल्व्ह करायचं आहे. तर फर्स्ट स्टेप काय करणार तुम्ही, त्याला इक्वेशन नंबर जे 1 आहे ते 1 नाव द्या एका याला आणि सेकंडवाल्याला काय करा, इक्वेशन नंबर 2 नाव द्या. ओके, त्यानंतर थोडा विचार करायचा आहे की आपण काय करू शकतो. तर आपण काय करू शकतो, ह्या 3ला हा 3 आपल्याला कट करावा लागेल, म्हणून बोथ साईडला आपण 3ने मल्टिप्लाय करू आणि इथे 2ने मल्टिप्लाय करू, जेणेकरून 3 कट होऊन जाईल आणि इथे 2 कट होऊन जाईल आणि आपलं एक्झाम्पल जे आहे ते आपल्याला इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. मग आपण करूया multiply equation number 1 by 3, 3ने. First step काय केली आपण, इक्वेशन नंबर 1 आणि 2 नाव देऊन घेतलेलं आहे आणि मल्टिप्लाय आपल्याला काय लक्षात आलं ऑब्झर्व केल्यानंतर की अरे आपण याच्यातलं जर 3 जर कट केला तर आपल्याला इक्वेशन सोपं मिळणार आहे आणि याच्यातलं जर 2 जर कट केला तर आपल्याला सोपं इक्वेशन मिळणार आहे आणि मग आपण कॅल्क्युलेशन करायलाही आपल्याला सोपं जाणार आहे. म्हणून मी मल्टिप्लाय इक्वेशन नंबर बाय 3. मग आता आपण चला इक्वेशन नंबर 3 लिहून घेऊया, त्याला 3ने मल्टिप्लाय आपल्याला करायचं आहे. बरं, 3ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे यालाच करायचं का नाही, बाकीच्यांना राग येईल ना, याला पण करायचं, याला पण करायचं आणि याला पण मल्टिप्लाय करावं लागणार आहे. याला सगळ्यांना आपल्याला 3ने इथे मल्टिप्लाय करावं लागणार आहे. सो 3 1 जा 3, 3 1 जा 3, म्हणजे इथे काय आला फक्त तुमचा एक्स आला.
3 5 जा 15, इथे 15 वाय आला आणि इथे काय आला? 39 आला. हे मिळालं तुम्हाला इक्वेशन नंबर 3. काय मिळालं? इक्वेशन नंबर 3 मिळालेलं आहे. आता 4 2ला काय करूया आपण? 2ने मल्टिप्लाय करूया. 2ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे इथं पण, इथं पण, इथं पण, सगळीकडं. फक्त याला नाही करायचं, हे बाकीच्यांना राग येतो मॅथमॅटिक्समध्ये. ओके, सो मल्टिप्लाय, घरान पाहुण्यांनी घरात आणलेला खाऊ जो असतो तो सगळ्यांसाठी असतो, एकासाठी नसतो. त्या पद्धतीने मॅथमॅटिक्समध्ये मल्टिप्लाय बाय बोथ साईड म्हटलं तर एकाला मल्टिप्लाय करून चालणार नाही आहे. So multiply equation number 2 by 2, 2ने multiply करूया. सो 2x into 2 झालं, plus y upon 2 into 2 झालं आणि 19 इंटू 2 झालं. सो 2 1 जा 2, 2 1 जा 2 कट झाला. इथे 4x आला, इथे फक्त वाय आला आणि इथे 38 आला. आता आपण बघा मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 3 आणि 4 ऑब्झर्व करा बरं. 3 आणि 4 जर तुम्ही आता हे बघा, हे आणि हे मेन इक्वेशन आहे, हे ऑब्झर्व करा. याच्या तुमच्या अशा लक्षात येईल की याला जर आपण 4xने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय होईल? सिम्पल होणार आहे. किंवा इथे जर 15 वायने मल्टिप्लाय केलं तर ते सिम्पल होणार आहे, किंवा सबस्टिट्यूशन मेथड पण वापरू शकतो. तुम्हाला जे वाटेल ते करायचं आहे. So multiply equation number 3, multiply equation number 3 by कितीने करणार रे? 4 पाहिजे नाही, ते 4ने करणार आहोत. चला मग डायरेक्टली करणार आहोत. याला 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर 4x मिळाला. परत 15 वायला पण 4ने मल्टिप्लाय करायचं, मग 15 4 जा किती येईल तुमचा? 60 वाय येणार आहे. याला पण 4ने करावं लागणार आहे. 39 इंटू 4 इथे कुठेतरी करून घेऊ, 156. हो हां, 156 आलेलं आहे. हे मिळालं तुम्हाला इक्वेशन नंबर किती आलं रे? 5 आलं. आता हे 5 आल्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, तुमचं इक्वेशन नंबर जे 4 आणि 5 आहे ते ऑब्झर्व करा. हे इथे 4x आहे, तिथे पण 4x आहे. आपण जर याचं सबस्ट्रॅक्शन केलं, या दोघांचं सबस्ट्रॅक्शन केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? 4x 4x cut होईल आणि वायची किंमत मिळणार आहे. मग काय करू शकतो? सबस्ट्रॅक्शन, हां सबस्ट्रॅक्शन करू शकतो ना. Subtract 5 from 4, okay, 4 from 5. Okay, चला लिहून घेऊया. 4x plus 60y is equal to 156. त्याच्यातून हे मायनस करणार, 4x plus y आणि 38. आता जर मायनस करायचं ठरलं म्हणजे मात्र चिन्ह बदलावे लागणार. इथे मायनस करायचं, याचं चिन्ह प्लसचं मायनस झालं, प्लसचं मायनस झालं, प्लसचं मायनस, मग plus 4x minus 4x cancel झाला, 60 आणि त्याच्यामधून 1 गेला ना रे, म्हणजे किती झाले तुमचे? 59y आले, 59y. यातून पण मायनस करणार आहे, 156मधून 30 गेले, सो इथे 16 झाले, 8 8 जा 16, इथे 8 आला आणि इथे 4 आला, 4मधून 3 गेला, 1 उरला, इथे 1, 118 आलं. मग आता आपण याला काय करूया, भाग देऊया.
शक्यतो अशी संख्या आलेली असते की याने याला भाग जातो. So y is equal to 118 divided by 59. आता 59च्या टेबलमध्ये 118 आहे की नाही बघूया जरा कॅल्क्युलेशन करून. 9 2 जा 18, 5 2 जा 10 प्लस 1 11 आहे, 2 नंबरलाच आहे. सो 59 1 जा 59, 59 2 जा 118. सो वायची व्हॅल्यू आपल्याला 2 मिळालेली आहे. वायची व्हॅल्यू जर आपल्याला 2 मिळाली तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू इझिली मिळू शकते. काय करू शकतात, हा वायची व्हॅल्यू आपण कुठल्या तरी सोप्या इक्वेशनमध्ये टाकूया. फर्स्ट सेकंडमध्ये नको, थर्डमध्ये नाही, फोर्थमध्ये टाकूया. हां, फोर्थमध्ये, बाकीच्यांमध्ये टाकलं तरी उत्तर मिळणारच आहे, पण मग इथे कॅल्क्युलेशनला सोपं जाणार आहे. ठीक आहे. So putting the value of y is equal to 2 in equation number कशामध्ये टाकायची रे, 4मध्ये टाकूया. ठीक आहे, इक्वेशन नंबर 4 लिहून घेऊया. काय आहे तुमचं, 4x plus y is equal to 38. आता याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू टाकायची आहे. आता व्हॅल्यू कशी टाकणार रे, y is equal to 2 ना, मग 4x is equal to इथे वायच्या ऐवजी 2 टाकला, 38 आला. सो 4x is equal to 38, हा प्लस 2 इकडे जाताना मायनस 2 झाला. So 4x is equal to 36, 36 आहे 4च्या टेबलमध्ये, सगळ्यांना माहिती आहे. काय इथे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड, 4 1 जा 4, 4 how many जा 4 9 जा 36 ना. So x is equal to 9 मिळालं तुम्हाला solution of equation, x is equal to 9 आणि y is equal to 2. Okay, therefore solution of equation is equal to x is equal to 9, y is equal to 2. झालं. 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळाले 9th स्टँडर्डला आणि 5 आउट ऑफ 5 मिळाले तुम्हाला 10 स्टँडर्डला. 101% तुम्हाला हे असे एक्झाम्पल विचारलं जातं आणि खूप सिम्पल आहे. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर 4 मधला हा थर्ड म्हणजे शेवटचा सब क्वेश्चन आहे. आता हे मात्र उदाहरण थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. हे एक्झाम्पल तुम्हाला तुम्ही बोर्डाचा पेपर देणार आहात नंतर, त्याच्यामध्ये हॉट्समध्ये काही क्वेश्चन असतात, म्हणजे 5 मार्काचे किंवा 4 मार्काचे पुस्तकाच्या बाहेरचे विचारलेले असतात किंवा पुस्तकामधले पण विचारलेले असतात. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. जे खूप ज्याला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतात असे विद्यार्थी या प्रश्नांचा सराव करतातच. मग तुम्हाला मला माहिती आहे आउट ऑफ मार्क्स मिळवायचं असेल तर तुम्ही ह्या प्रकारच्या प्रश्नांचा सराव करू शकता. आता आपण नेहमी बघितलं की डिनॉमिनेटरला म्हणजे छेदस्थानी काहीतरी संख्या होत्या, म्हणजे 2 आणि 3 इथे खाली होत्या, पण इथे या उदाहरणात वरती आले, इथे पण संख्या वरती आली. मग आता काय करायचं असा प्रश्न तुमच्यासमोर आला पाहिजे, हो पाहिजे, कारण अगोदरच्या दोन उदाहरणामध्ये हे 2 3 खाली होते, मग आपण त्याचा LCM काय घेतला असता, 6 घेतला असता, 5 4, हां 5 4चा LCM आपण काहीतरी घेतला असता आणि त्याने आपण मल्टिप्लाय केलं. पण आता आपण इथे मात्र असं करू शकत नाही. मग आता ह्या एक्झाम्पलमध्ये आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिले इक्वेशन नंबर 1 आणि 2 तर लिहून घ्या, एवढं तर तुम्ही करू शकता. ठीक आहे. So 2 upon x plus 3 upon y is equal to 13, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया, आणि 5 upon x minus 4 upon y is equal to minus 2, याला काय करूया इक्वेशन नंबर 2 नाव देऊया.
इथपर्यंत क्लिअर झालं. आता काय करायचं, माझ्यासमोर पण प्रश्न पडला. मग आता मी इथे स्प्लिट केलं, समजा इथे बॉक्समध्ये करते 2 अपॉन एक्स आहे. काय केलं इथे मी फक्त स्प्लिटिंग करून घेतलं की ह्या 5 अपॉन एक्सची अशा पद्धतीने मी फोड करून घेतली. या 5 अपॉन एक्सला 5 बाजूला काढला आणि 5ला बाजूला काढल्यानंतर इथे डोक्यावरती काहीच नाही म्हणजे 1 राहणार आहे, म्हणजे इथे पण काय आला तुमचा 1 अपॉन एक्स. त्यानंतर ह्या 4 अपॉन वायला मी असं करू शकते का रे, 4 into 1 upon y? Yes, obviously करू शकते, कारण की 4 1 जा 4, 4 अपॉन वाय. म्हणजे काय केलं मी, याचं स्प्लिटिंग केलं, याचं स्प्लिटिंग केलं. माझ्या लक्षात असं आलं की इथे पण 1 अपॉन एक्स प्रेझेंट आहे, इथे पण 1 अपॉन एक्स प्रेझेंट आहे, इथे 1 अपॉन वाय आहे, इथे पण 1 अपॉन वाय आहे. मग मी काय केलं, याच्याऐवजी मी आता काहीतरी व्हॅल्यू कन्सिडर केली. Let 1 upon x is equal to a and 1 upon y is equal to b. He value काय केली मी ह्या इक्वेशनमध्ये आता पुट करणार आहे. हां, putting this value in equation number 1 and 2. Equation number 1 आणि मी 2मध्येही टाकणार आहे. 1 आणि 2मध्ये टाकल्यानंतर काय होणार आहे रे बाळांनो, माझं लक्षात घ्या. 1 आणि 2मध्ये टाकल्यानंतर काय होणार आहे, ह्या 2 1 अपॉन एक्स, बघा 2x म्हणजे 2 1 अपॉन एक्स, मग या 2 1 अपॉन एक्सच्या ऐवजी मी काय टाकणार आहे, ए. म्हणजे काय झाला माझा इथे 2x तयार झाला. काय झाला, 2x तयार झाला, प्लस 3y, 3y म्हणजे या 1 अपॉन वायच्या ऐवजी मी मला काय टाकायचं, बी, म्हणजे काय तयार झालं माझं, 3b तयार झालं. ओके, 3b तयार झालं. पुढे 13 ॲज it is. हे नवीन इक्वेशन तयार झालं ज्याला मी इक्वेशन नंबर 3 नाव देते आता. ओके, त्यानंतर इथे पण तसंच केलं, इथे 5 अपॉन एक्स आहे ना, 5 1 अपॉन एक्सच्या ऐवजी, या 1 अपॉन एक्सच्या ऐवजी मी काय टाकला, ए टाकला, म्हणजे 5x तयार झाला. सॉरी, इथे मी ए टाकला, ए ना म्हणजे इथे ए टाकावा लागणार आहे, इथे ए. नंतर इथे 4 अपॉन वाय, मग 4 अपॉन 1 अपॉन वाय आहे ना, 1 अपॉन वायच्या ऐवजी मी बी टाकला आणि मग इथे काय झालं माझा, -2 आहे ना, हां इथे -2 झाला. आता इक्वेशन नंबर 4 तयार झालं. आता मी इथे ऑब्झर्व केलं, इथे 2a, इथे 5a, इथे 3b आणि इथे काय येईल माझं, हो 4b येईल ना रे, 4b येणार आहे. मग आता मी काय करू शकते, ही इक्वेशन कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकते. समजा मी याला इथे 5ने मल्टिप्लाय केलं तर इथे 10a होईल आणि इथे 2ने मल्टिप्लाय केलं तर इथे 10a होईल, म्हणजे मी इथे कॅन्सल करू शकते किंवा अजून काय करू शकते, इथे 4ने मल्टिप्लाय करू शकते, इथे 3ने मल्टिप्लाय करू शकते. हां, मग आता काय करायचं, सायमल्टेनियस इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. सो मल्टिप्लाय, कुठली मेथड वापरा तुम्ही, मल्टिप्लाय इक्वेशन नंबर 3, 3ला कशाने मल्टिप्लाय करूया आपण, 3ला करूया ह्या 4ने मल्टिप्लाय. आणि लगेच दुसरी पण स्टेप लिहून घेऊया, multiply equation number 4 By 3, 4 by 3. 4ला काय करूया आपण? 3ने इथे मल्टिप्लाय करून घेऊया. याला 4ने, हे बघा इथे मी डायरेक्ट 4 करते आणि याला 3ने करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता या 4ने मल्टिप्लाय केल्यानंतर 4 2 जा 8 ए येईल इथे, प्लस 4 3 जा 12 बी येणार आहे आणि 13 4 जा 52 येणार आहे. हे नवीन इक्वेशन तयार होईल, ज्याला आपण नाव देऊया 5 नंबरचं. याला 3ने मल्टिप्लाय करू, 3 5 जा 15 ए येईल, इथे 3 4 जा 12 बी येईल आणि 3 2 जा 6, मायनस 6 येईल, याला 6 नाव देऊया. आता बघा हा 12 बी 12 बी आपण कॅन्सल करू शकतो बाय सबस्ट्रॅक्शन. सबस्ट्रॅक्शन करून आपण हे मायनस करू शकतो. सबस्ट्रॅक्ट 5, हां, 5मधून 6 मायनस करूया. So 8a plus 12b is equal to 52. So 15a plus 12b is equal to minus 6. आता मायनस करायचं म्हणजे सगळे चिन्हे बदलणार, इथे मायनस होईल, इथे मायनस होईल आणि इथे प्लस होणार आहे. मग ह्या मायनस 15मधून 8 गेले, 8 9 10 11 12 13 14 15, किती आलं तुमचं? मायनस 7 ए आलं. Plus 12b minus 12b cancel झालं. सो इथे आता इथे काय करणार आहे आपण? ह्या 6 मायनस करणार. सो 6 मायनस करायची म्हणजे इथे 6 46 आले. आता बघा हे कॅल्क्युलेशन आपलं चुकतं इथे, म्हणजे याचा अर्थ आपलं कुठेतरी चुकलेलं आहे. काय चुकलेलं आहे बघा, इथे 5a plus 4b आहे, इथे चिन्ह मायनस आहे, मी इथं प्लस दिलं बघा चुकून, प्लसचं मायनस चिन्ह दिल्यामुळं काय झालं, किती मोठा प्रॉब्लेम झाला, 4b झाला आणि मग बाकीचं मायनस 2 आहे. हां, मग बाकी बरोबर येणार आहे तुमचं. म्हणजे इथं हे चिन्ह तुमचं बदलणार आहे, मग त्याच्यामुळे सगळी गडबड झाली होती. मग आता इथे डायरेक्टली आपण प्लस करू शकतो ना, प्लस मायनस, इथे सबस्ट्रॅक्शन करण्याची गरज नाही. मग हे रफ करून टाकते मी. आलं का लक्षात? माझं उत्तर इथे येत नाही. 7नी एक तर 49 यायला पाहतो, 7नी 7ला भाग, म्हणजे अशा पद्धतीने उदाहरण तुमचं चुकू शकतं, माझं पण चुकलं, तुमचं पण चुकू शकतं. मग तुम्ही काय करायचं इथे, अरे हां आपली काहीतरी गडबड झाली, प्लस मायनस चिन्हाचीच झालेली असेल, लक्षात द्यायची. मग प्लस 12b minus 12b आपण डायरेक्टली ॲडिशन करून कॅन्सल करू शकतो. ठीक आहे, मग आता हे मी रफ करते, ॲडिशन करूया directly. 8a plus 12b is equal to 52. हां, question V plus 5 plus 6, हां ॲड करायचं आहे आपल्याला. नंतर पुढे तुमचं 15a minus 12b is equal to minus 6 केलं. आता ॲडिशन करायची म्हणजे कुठलेही चिन्ह बदलायची गरज नाही आपल्याला. हां, फक्त एक प्लस चिन्ह, हे प्लस मायनस कॅन्सल झाले. 15 इंटू 8 किती झाले तुमचे? 23a झाले. आणि 52मधून 6 गेले, किती उरले तुमचे? 6 आणि इथे 4, 46 उरलेले आहे. हां, मग 23a is equal to 46 म्हणजे एची किंमत काय आली तुमची? 46 divided by 23, 23 1 जा 23, 23 2 जा 46, म्हणजे एची किंमत मिळालेली आहे 2. आता एची किंमत जर आपल्याला मिळाली तर बीची किंमत आपण इझिली काढू शकतो. मग a is equal to 2 he value ह्या 3 किंवा 4मधले कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये टाकूया. So putting A is equal to 2 in equation number 3. 3मध्ये आपण काय करूया, ही व्हॅल्यू पुट करूया. 3 काय आहे? 2a plus 3b is equal to 13. याच्यामध्ये 2ची व्हॅल्यू, एची व्हॅल्यू टाकूया. सो ह्या ए ऐवजी आपण ही 2 व्हॅल्यू टाकायची आहे. ओके, लक्षात येतं आहे तुमच्या? 2 2 जा 4, 4 3b, नंतर 3b is equal to हा प्लस 4 इकडे जाताना मायनस 4 होईल. मग 13मधून 4 गेला, तुमचे 9 उरले. सो बीची व्हॅल्यू काय आली? 3 1 जा 3, 3 3 जा 9. म्हणजे एची पण व्हॅल्यू मिळाली आणि बीची पण व्हॅल्यू मिळालेली आहे. पण आपल्याला फायनल आपण काय केलेलं आहे, ए आणि बीला काय मानलेलं आहे बघा, इथे 1 अपॉन एक्स मानलेलं आहे. म्हणजे आपल्याला त्याची व्हॅल्यू फाइंड करावी लागणार आहे. म्हणजे हे वेगळ्या प्रकारचं उदाहरण, हे नीट लक्षात घ्या. याला इक्वेशन नंबर 1 2, मग मी याचं स्प्लिटिंग केलं. याला 1 अपॉन एक्स ऐवजी मी हा ए मांडला, 1 अपॉन वाय ऐवजी ए बी मांडला, परत इथे 1 upon x A, 1 upon y B मांडला. मग ह्या सगळ्या व्हॅल्यू याच्यात टाकल्यानंतर हे 3 आणि 4 नंबरचं इक्वेशन मिळालं. मग त्याला सायमल्टेनियस इक्वेशन सोडवण्यासाठी मी याला 4ने मल्टिप्लाय केलं, याला 3ने मल्टिप्लाय केलं, हे मिळालं. मग त्याचं प्लस केलं, मग मला एची व्हॅल्यू मिळाली आणि नंतर मी एका इक्वेशनमध्ये टाकली, मग बीची व्हॅल्यू मिळाली. आता ओरिजिनलकडे जाऊया. Original values, okay, original values काय आहे तुमची? 1 upon x is equal to a आहे ना. मग 1 अपॉन एक्स म्हणजे एची व्हॅल्यू काय आली तुमची? एची व्हॅल्यू आली आहे 2. मग आता हा एक्स काय करूया, इकडे नेऊया. हां, एक्स काय करूया, इकडे नेऊया. So 1 is equal to 2x. मग एक्सची, फक्त एक्सची व्हॅल्यू काय येईल रे तुमची? एक्सची व्हॅल्यू काय येईल? हा 2 इकडे मल्टिप्लाय डिवाइडला जाईल. सो एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे 1/2. येतं लक्षात तुमच्या? तसंच बीची व्हॅल्यू पण काढूया. B is equal to 1 upon y मांडलेला आहे. बीची व्हॅल्यू आलेली आहे 3. 3 is equal to 1 upon y. मग तुम्हाला वायची व्हॅल्यू काढायची. मग 3 y is equal to 1. मग वाय is equal to परत तुमचं 1/3 झालं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे इक्वेशन सॉल्व केलेलं आहे. एक्सची व्हॅल्यू मिळाली आहे 1/2 आणि वायची व्हॅल्यू मिळालेली आहे 1/3. मोठं 5 मार्क्समध्ये हॉट्समध्ये हा क्वेश्चन विचारला जाईल, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. अवघड काहीच नाही आहे, फक्त रिव्हिजन करायची गरज आहे. अशा प्रकारचं जर वरती अंशस्थानी जर संख्या आल्या तर काय करायचं? ए आणि बी किंवा एक्स वाय तुम्हाला दिलेलं आहे तिथं, मग तुम्ही यम एन माना. ए टू झेड म्हटलं कुठले लेटर, फक्त एक्स आणि वाय मानू नका, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आणि परत ती ओरिजिनल याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला त्या व्हॅल्यूज ह्या मिळणार आहेत. किंवा डायरेक्ट तुम्हाला कळलं की 2 आलाय म्हणजे त्याची व्हॅल्यू 1/2 असणार आहे, 3 आला म्हणजे त्याची व्हॅल्यू 1/3 असणार आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 इथे कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.